उत्कृष्ट अशा पद्धतीत सावंत बुवानी सादरीकरण केलेलं आहे. अरे त्या नाग मुलांका काय मेळ करतं काय तू? खयचा गाणं म्हटलंस ता? काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज, केला शृंगार आज घातला या साथ. त्याच्या पुढे काय बघ आता. झाला क्लोज आता वाईट, ओके माम ओके टाईट असा बघ पुढे जरा होणार ना, पुरा होणार का आता? पुरा गाणं होणार का? नाही रे. काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज, केला शृंगार आज घातला या साथ, दिसे मी भारी तो नकरे वाली कुठं निघाली घालून साडी लाल गुलाबी, काजळ कुंकू तुझी मोरणीची धार, गुलाबी साडी आणि लाल लाल, दिसते मी भारी राजा अप्सरा मी खास, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा अप्सरा मी खास. झाला क्लोज आता वाईट, मान करतो ओके राईट, फोटो काढ असा जाने जाने वातावरण टाईट, मस्त खुशीमध्ये बायको माझी, मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलू फाईट, माझा होऊ दे पगार गोळ करतो लिंग लाईट, नको चहा पाणी आता जेवण करू मै लाईट, सिलीबिडी तू होणार मी पिये बनून राहीन, येणार सेल्फीसाठी काऊन मला मी होणार पाय, जाशील इष्टावर लाईन आणि कणो बनून लाईट, गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी गुलाबी साडी काय असा कर नो. ही लहान मुलांची गाणी हो. आता हो सांगता अध्यात्माची गोष्टी आणि आता सांगता काय ती गुलाबी साडी. आता आमचे बायका ती साडी घालतात रे सध्या, मग आपण दुसऱ्या का सांगा की त्या आम्ही दुसऱ्या का अध्यात्म सांगत होतो का तुम्ही मुलांनो अशी आता करा, तिरुंदा आख्यान करतलो, त्या काय त्या ह्याचा सांगलंस की आता राम इलो वनवासात सुनिलो ना दिवाळी साजरी झाली, सगळी गोष्टी मान्य आहेत माका. आपण आपल्या घरात तू यादेतला काय विषय कसो सांग, आपण सुधराव काय आधी पहिला. माझी बायल जर धड असली तर दुसऱ्याक मी दोष देतलय ना. माझी बायल जर मॅक्सीवर असली तर पोरग्यांका सांगा कसो मी आता का गो बाई तुम्ही मॅक्सी घाल नको ना, काय कालाय तस्मै नमा, तो काळा तो आता. हा ती रुंदा गेलो, काळ गेलो सगळं, तो राम वनवास वगैरे संपला सगळा. आता वनवास तुझो माझो आता. हा ह्याका माहिती आहे मी ह्याका केव्हा मॅड करून टाकतोय तो. अरे काय नसतं ह्याच्यात, कसा काळाप्रमाणे आपण वागणं गरजेचा. कसा आता ह्या गाणा तुझं काम होता का गुलाबी साडी येता, आपला तो विषयच नाही खचो. ती साडी उपयोगाची न्हय, तेव्हा त्या तीन साडी घ्यायची. लगीन ठरला ना काय तीन साडी घेवचे लागत, पण ते ती ते काळापुरतेच लागतात. आता साडी वगैरे विषय रवलोच नाही कसं. आणि तू सांगतोस का ह्या तो कोणतो आपलं काल पौर्णिमा झाली आपली, म्हणजे विष्णू ह्याच्यासून उठलो, त्याचो निद्रावस्था होती विष्णूची, विष्णू जागो झालो, आता लग्न होतली. अरे बाराही महिने लग्न करतात आणि ती लग्न करू आता वेळ हा कोणाक वेळ आता हा स्टार्ट टू फिनिश. ते फक्त चिठ्ठी चिठ्ठी दिली जाय, कशी चिठी पाठयत का, आणि चिठी पाठयल्याशिवाय आमकां सुद्दां तेव्हा धक्के खावचे लागले. चिठी घरान दिली होणार. आता चिठ्ठीचो विषय ना आता ताबडतोब घटना काय तर विषय कळलो काय तो. तेव्हा अध्यात्म सांगता असो ना, काळाच्या अनुसरण अध्यात्म सांगायचा सध्या. जुना तुझा आता कोण ऐकत नाही रे. आता ही जी पोरगी बसली ती म्हातारी लोक येऊन तरी हो गुंडू बरो हा, पोरगी होती उद्या सकाळी गाळी घालतली तुका, हेका कोणी हाडलो आधी, उद्या हाडणारो गाडो तर त्याचो पेट काढायचो म्हणतली. हा तेव्हा तर काही गोष्टी सगळ्या समतोल राखान सांगायचा. अध्यात्म ठीक हा, ग्रंथ पुराण वगैरे सगळा ठीक हा. आणि म्हणजे दाखवत आता कोणता असत चालू दे रे बाबा, तुका काय कळता ना. हे पुस्तक बघा, ह्या तुमका मुंबईत सुद्धा भेटू शकत नाही, फक्त आपल्या आळंदीत भेटता ह्या पुस्तक. गुंडू तुका अध्यात्म जर सांगायचं आहात ना, रावणाचा काय मग जर बोलस ना, ह्या काय हा बघ जरा, वाच जरा. हा घराक देवता नाही तुका, ही आपली ताकद आहे ना. फेसबुक, ते इंस्टाग्राम किंवा यूट्यूब असले आमचे विषय नसतात. ती रावण संहिता शोधूक म्हाका किती त्रास जालो. आणि ते आता काही मंत्र होते पहिले बघा रावणाचे मंत्र म्हणजे काय, ही आसुरी शक्ती. ते आजही सरकारने बंदी बंदी घातलेली आहे सध्या, बंदी आहे, बंदी आहे. हा हा मी खरा बोलले होऊन आता आडाक लागले ते. ह्या ती आसुरी शक्ती आहे ती आराट जोरत का मग आडाक नाही ते. कोलो म्हणजे काय वाईट हातो, कोलो म्हणजे शक्ती चांगली हा. हा ओम वादी आया वादन करका बैठा बड पर शिकार. अरे वादी वाद न कीजिए, कंठावर काया बांधू, नादवर योगी बांधू, योगीवर सांदा बांधू, मसान की बांधी पुंगी वाजे तो गुरु गोरखनाथ लाजे. हे मशीनाचे असे जुने मंत्र होत. ह्याच्या तुका काय माहिती हा? का जातलो बंद म्हणजे काय, तुझी पेटी बंद करू शकते मी ह्या मंत्रावर. हो हुड्डा तो दानो काय म्हणतो, रावण संहिता काय म्हणता, उडीद दानो घ्यायचो आणि ह्यो मंत्र फक्त म्हणायचो, ह्याच्या पेटीत टाकायचो, ह्याची पेटी वाजायची बंद. अरे एवढी ताकद आहे सगळ्या क्षेत्रात, ताकद आहात ना. माझ्याकडे नसतात तितकी, पण तुका सांगतोय तर. हा तू असंच मा तू का मारा हो मी भट्ट झाले असत पण ह्यो का ह्याका ठेवलो की त्या तू काय का कर ना आयता रावण सहिता तुका गावता काय पटकन मुंबईत जातच ना, तुका भेटता काय बघ. मुंबईत एकाही दुकानात गावाचा नाही, तुका आनंदीत गावला तर हे तुका का दाखयला आज मी की डेली माझी केण करतस ना, त्याचा भोगस केव्हा मी सांगणार लोकांका. त्याची रावण संहिता म्हणतात त्याका. त्या तू काय काय आता बघ, सगळी आयुर्वेद औषध. पण आज काही गोष्टी बोलाक येत नाही हो. कसा हे आता काही सायन्सची माणसं असत, काही अध्यात्म मांडतात आणि शासन हा पुरता आपला कसा त्यांची बंदी हा पुन्हा आपणाक बोलाक सुद्धा. काही ती गोष्टी सांग गेले ना ते सगळेच गोष्टी सांग घेत नाही, जे आपणाक जमा तितक्याच सांग घ्या. म्हणजे मूल केव्हा खंयचा जाताला काय जाता ह्या सगळं उल्लेख ह्याच्यात हा. ह्या केव्हा तरी मुद्दम कोणी घ्या आणि वाचा. ज्याचा लगीन म्हणजे नाही नासत ते आता ह्याका काय गरज नाही त्यातली. हे तुका सांगतोय मी विषय काय म्हणजे इसरी माहिती आहे आम्ही आता केव्हा भजनात केव्हा बोललो नाही कित्याक भजनात बोलायची ताकद नसता की ते आमका खुत्री जेलमध्ये घालतले, तेच घालतले मग आपल्यावर की तुमका सांगला कोणी बोला. मग हे अनिसवाले होत अंधश्रद्धावाले ते आमच्या आधी टपले असतले कोण. अध्यात्म जरी किती मोठा असलाच सावन खरा मा अध्यात्माची ताकद जरी भारी असली म्हणून डेली मी सांगतोय का नारळात पाणी हा या सायन्स मान्य करता, पण भीतीच्या पलीकडे एखादी शक्ती हा या अध्यात्मात सांगू शकता.
खरं मा नारळात पाणी हा सायन्स मान्यच करतला का? का नारळ फोडल्यावर पाणीच गावता आणि बा नारळात काय नसतं, खोबरं आणि पाणी. पण भिंतीच्या पलीकडे एखादी शक्ती हा तर अध्यात्मात मान्य करू शकता. खरं मा ही आमची ताकद दाखवची. आम्ही सांगताना लोकांना काय सांगतो की अध्यात्मात जगात श्रेष्ठ. तू आपल्या गोष्टी खूप सांगलं लोकांना सांगलेले म्हणून त्याच्यावर मी मान्य करणार नाही तुझ्या गोष्टी. तुका बोला खूप येता म्हणून तू पोपटावर बोलत असतस. तुका वाटतं काय गुणग्या? हा तुमका भजन व्हाया काय टाइमपास हो नक्की काय तर नक्की सांग. भजन व्हाय तुम्ही भजन करू शकताय ना. आमचा कसा भजन करू तर काय देवाचे पांडुरंग हरी विठ्ठल हरी टाळ घेऊन कुटूक शकतो ना रातभर आम्ही. पण ती म्हणजे आज बारी नाही. हय मग असा भजन म्हणजे बारी इतल्यांका ह्या करू होया काय सावंत धरणा ही आपलो कार्यक्रम हा. आता सावंत बोलले काय, राम राम अयोध्येतून चौदा वर्षे जेव्हा वनवास भोगलो आणि राम इलो म्हणजे आपली दिवाळी, त्याच्यावर गाणं म्हणा शकले नाही. हर्षली अयोध्या नगरी, हर्षली अयोध्या नगरी, श्रीरामाच्या जयघोषाने, श्रीरामाच्या जयघोषाने पावन झाली नगरी. धन्य दशरथ धन्य भूमी, धन्य दशरथ धन्य भूमी, धन्य कैकई कौसल्या माये, धन्य कैकई कौसल्या माये, सम्राटाच्या त्या माताने, सम्राटाच्या त्या माताने वाढविले निज पदरी.
असं मग काहीतरी जो राम इलो काय तुका काय होतं सांग, तो सांगतलं मी उठाच्या सांगतलं तुका असं गारा गारा लागतो गारा. आता विसरले काय असं वाटलं, तो सांगतलं मी, तो विषय काय नाही. पाप करोनी पाप करोनी पापी मन हे सैरा वैरा पतै रे. अरे काय काय केलं सगुंड्या सावता देवाला सार कळतंय. काय काय केलं सगुंड्या सावता देवाला सार कळतंय रे. काय काय केलं सगुंड्या सावता देवाला सार कळतंय रे. तुझी सावली तुझ्यापासून कधी दूर होतच नाही, दूर होतच नाही, कधी दूर होतच नाही. केलेले कर्म तुला सोडून जातच नाही, सोडून जात नाही, तुला सोडून जात नाही. अरे शांती तुझला झोपू देईना, निद्रा तुझला शतय रे. काय काय केलं काय काय केलं सगुंड्या सावता देवाला. नको नको ते खाऊन पिऊन जीवाला लय जपशील, जीवाला लय जपशील, जीवाला लय जपशील. यमाने फासा टाकल्यावर कसा कुठं लपशील, कसा काय काय केलं सावता देवाला सार कळतंय. काय काय केलं केलेल्या कामाची मग नोंद या सारी, किती घेतले सजीव किती भोगल्या परदानी, भोगल्या परदानी, भोगल्या परदानी. आल्या कणिक फळ सोपना, आल्या कणिक फळ सोपना, देवाला सार कळतंय र. काय काय केलं गोंड्या सावता देवाला सार कळतंय र. काय काय केलं गोंड्या सावता देवाला सार कळतंय. गाण्यात इतक्या बोलते आणि स्पेशल काय बोला व्हायचं, काय काय बोला व्हायचं का? तू असा एक गाणं बांध दाखव बघूया. हा बांध दाखव बघूया, हिम्मत बांध दाखव. हा हो माझ्या तुका आता बोललोय मामी, तसं गाण्यात बोल. तोंडात तू खूप बोलशील, रातभर बोलशील, मला माहिती आहे. तू रातभर बोलण्याची ताकद आहे, पण गाण्यात बोल ना. गजर घालते ना.
इथून झालं का गजेर? मग?
हमदारेवाडी मध्ये जमवले बुवा दोन रे, हमदारेवाडी मध्ये जमवले बुवा दोन रे, गाऊ हरी नाम बुवा, गाऊ हरी नाम, गाऊ हरी नाम बुवा, गाऊ हरी नाम रे, गाऊ हरी नाम बुवा, गाऊ हरी नाम. आमदारवाडी मध्ये जमवले बुवा दोन रे, आमदार मध्ये जमवले बुवा दोन रे, गाऊ हरी नाम बुवा, गाऊ हरी नाम रे, गाऊ हरी नाम बुवा, गाऊ हरी नाम. सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग जिल्हा सोडून आम्ही एवढे लांब आलो. आज हमदारेवाडी ग्रामस्थ मंडळ खरोखर यांचे आभार मानावे एवढे थोडे आहेत बघा. आणि एक निसर्गरम्य वातावरण या गावामध्ये आणि या ठिकाणी कुठेतरी आम्ही आलो म्हणजे आपलं भाग्य आहे म्हणायचं, पुन्हा इथे कुठेतरी आपले पाय लागले. अध्यात्म किती सांगायला भेटतं, पण त्या गावाची कुठेतरी आज आपले चांगले चांगले इथे कलाकार आहेत, सर्व वातावरण इथे शुद्ध वातावरण आहे बघा. तो काय तुम्हाला सांगता काय वागदेकार जेवलो ना त्याका जेव घाला तर तुका काय तर सांगलंय जेवता किती नाही किंवा काय नाही. तर ज्याच्या घरी करावे भजन कीर्तन त्याच्या घरी न सेवावे अन्न. आम्ही जेवलो ना असा काहीतरी कर रे. ते गजर वगैरे बांधला ना स्वतः बांधा शिक जरा. डेली बारी एक गजर स्पेशल असता माझं, मग प्रत्येक बारी एक. उद्या जरी केलंच बारी, उद्या गजर दुसरं असतोच माझ्याकडे. विठ्ठल नामाचा आहे सार बुवा, तुम्ही करू नका विचार. उभा भक्तासाठी विटेवर जणू साधलय पंढरपूर. सावंत बोलले काय, युगे अठ्ठावीस विठेवरती पांडुरंग उभा आहे. अठ्ठावीस युगा नव्हे ती, युगा अठ्ठावीस नव्हती, चार कल्प, त्या युगांचे चार कल्प, सात चौक अठ्ठावीस. थोडासा ते काय माहिती आहे, पण तो बोलताना बोला चुकता जरा. होय मग काय मारे ए सात चौक अठ्ठावीस. आणि मुचकुंद राजा, मुचकुंद राजासाठी हे भक्त पुंडलिक देवांचं आणि दानवाचं युद्ध होतं, त्यावेळी मुचकुंद राजाने देवांना सहकार्य केलं होतं आणि मुचकुंद राजाला देवाने सहकार्य केलं. काय, तू आता जाऊन विश्रांती कर. आणि त्यावेळी मुचकुंदाची झोप मोडली कोणी, काळे येऊन राक्षस. आणि त्यावेळी विष्णूला शब्द दिला गेला काय, म्हणून हो भक्त पुंडलिक तिथे उभा आहे. बरोबर आहे? पुंडलिकाच्या भक्ती पाही उभा राहिला विटेवर. भक्त पुंडलिक तो भला गोकुळीनी समजाविला.
आता बघा भक्त पुंडलिक, आम्ही म्हणतो काय, आई वडिलांची सेवा भक्त पुंडलिकांनी केली. ती केव्हा केली? जर कुक्कुट स्वामी त्यांना जर भेटत नाही तर भक्त पुंडलिक आज भक्त पुंडलिक होणार त्याचं नाव जगापाठी नसतं होतं. तर कुकुट ऋषीने त्याची समजूत घातली की आई बापाच्या गळ्याला दोरी आणि बायको खांद्यावरी, अशी कंडिशन त्या भक्त पुंडलिकाची होती. आई वडिलांचे हाल केले त्या भक्त पुंडलिकाने. आणि ज्यावेळी कुकुट स्वामी म्हणा डेली बघा साधू संत किंवा योगी पुरुष जर आपल्याला भेटले तर आपलं कल्याण होऊ शकतं, नाही तर ह्या जगाच्या पाठीत कोणीही कल्याण करू शकत नाही. म्हणून ह्या ज्यावेळी कुकुट स्वामी भेटले म्हणून भक्त पुंडलिक म्हणून आज कुठेतरी जगाच्या पाठीत भक्त पुंडलिक म्हणून आणि पहिला भजनात आम्ही नाव घेतो पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. त्या संतांची किमया. म्हणून आज सुद्धा डेली तुम्हाला एक विनंती आहे की संत वाङ्मय हे गरजेचं आहे, भक्ती मार्ग श्रेष्ठ आहे जगाच्या पाठीवरती. ही भांडणं आमची ही अशीच रवतली, केव्हा तरी ह्याच्या दोघांतले एक कोणतरी मरतलो आम्ही भांडता म्हणता. तर माझी कोली आठ अजून सांगत ना अशी होती. ह्या करताना आमच्या हाती वाघा येऊ लागले, तसा कुठे दवतो घालतली आणि मृत्यू येतो आपणास. त्याचा अर्थ काय नाही, ह्या भजन क्षेत्र ह्या कायमचा राहताला. जोपर्यंत सूर्यचंद्र आहेत तोपर्यंत भजन ही तीन अक्षर कायमची अढळ असणार. बघा गुंड्या, ह्यात लक्षात ठेव तू, ही वागदेकर किंवा बाकी कोण भाऊ लोकांची नाव आम्ही घेऊ नाही ते कसा काय नसता इथे रे, ही सगळी अतिरेकपणाचा खेळ आहे. तू काहीतरी घमेना जरा वागदेकर असो केलंय मी, काय करत नाही तू माझा, काय करतलो तुझ्या पैशा दोन हजार रुपये जादा घेऊन जातोय मी डेली. हा तू तितक्याच करतो हा, पैसे कोणाचा जास्त वागदेकर. मग तुम्ही भीक मागता, भीक बारी होई तुमका, बारी कायमची काय मारतलं मी कोणा काही सिंधुदुर्गात कोणाला बारी मागताय कोणी सांगायचं बघूया. तुम्ही डेली असता त्याचसाठी असता. अरे हातीत वाट घेऊन फिरता तुम्ही तुम्ही हो मी मांग जाते काय बघूया, आयोजक जेव्हा फोन करतले काय का मी अडाणी समाज ना. अरे अडाणी हा तो अडाणीच बोलतो लो. ए माका अडाणी म्हणता बा तू, हो म्हणून तसं बोलतोय मी, काही लोकांना सांगायची गरज काय तुका, अडाणी हा तो अडाणीच बोलतो ना. कोण माझ्या झक मारू घेता पाहिजे तू. हा आहे आमदारवाडीची भारी, आहे आमदारवाडीची भारी, कलावंताची पंढरी. आमदारवाडी ही खरोखर एक कलावंतांची नगरी म्हणून आता शिरशेखर बुवा इथून गेले. असंख्य ते कलाकार आज आमच्या समोर आहेत बघा. खरोखर ही वाडी म्हणजे एवढी चांगली आहे. असंख्य बुवा विलास पाटील, चांगले चांगले बुवा इथे येऊन ह्या रंगमंचावरती कार्यक्रम करून गेलेत. पण ह्या तुका बोला इतकी लाज वाटता सांग. हो, आहे आमदारवाडी ही भारी, कलावंताची पंढरी. का तो साऱ्यांची थोरवी. बघा हो, तुमची मोठेपणा मी आज गातोय. गातो साऱ्यांची थोरवी म्हणजे तुम्ही जे लहान मोठे कोण असास, खरोखर माझ्या हृदयात एक स्थान आहे तुमचं, म्हणून तुमची आठवण काढतो मी. माका माना पुढल्या वर्षी हाडा नको हाडू मी काय सांगतही नाही, पण असल्यांका हाडा फक्त. गातो साऱ्यांची थोरवी, गातो साऱ्यांची थोरवी, आमदारवाडी आहे भारी. वेडे वाकुडे कवण करीतो दिनेश गाई नाम रे.